36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील शेलगाव येथे शेतकरी कुटुंबात जन्मलेली शरद काकड यांची मुलगी डॉक्टर वैष्णवी काकड ही नुकतीच डॉक्टर पदवी घेऊन रुजू झाली आहे. मात्र आपलं मत व्यक्त करताना मी गोरगरिबांची दीनदुबळ्याची सेवा करून समाजाचे ऋण फेडेल. ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घेऊन शेतकरी शेतमजुरांच्या मुलांनी विद्यार्थ्यांनी मागे न हटता खचून न जाता जिद्दीने मेहनतीने अभ्यास करून स्पर्धा परीक्षेमध्ये भाग घ्यावा आणि यश मिळवावं आणि आपल्या शेतकरी शेतमजुराच्या आपल्या आईवडिलांचा शेतकरी कुटुंबातला मान जिवंत राहील असे प्रयत्न करावे असं आवाहन यावेळी मान्यवरांनी काढले. यावेळी उपस्थित सरपंच मच्छिंद्र वाघ, मोहन मसने, विलास पाहुणे पगार, अजय वानखडे, शेवाळे, शरद काकड आणि गावातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम बहुजन महामानवांना अभिवादन करतो आणि बहुजन चळवळीत काम करत असताना शिक्षणाचं जे महत्त्व समजलं त्याच्यामुळे घरात शैक्षणिक वातावरण निर्मिती झाली आणि मी माझा सतत प्रयत्न करत असतो, गावातील मुलांनासुद्धा सांगत असतो की बुवा स्पर्धा परीक्षेचं युग आहे, UPSC, MPSC, JEE, NEET, CET या माध्यमातून आपल्या स्पर्धा परीक्षा आपण पास झालो पाहिजे आणि चांगल्यात चांगल्या मार्गानं पास जर माणसं विद्यार्थी झाले तर जॉब कुठेही भेटतेच. पैशाची अडचण प्रत्येक माणसालाच असते, पण त्याच्यातून शिक्षण शिकवत असताना खूप मार्ग निघतात आणि हा बहुजन विचार मला माझ्या संघटनेनं मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड असो, या संघटनेच्या माध्यमातून बहुजन ज्या चळवळीत मी काम करतो ते सर्व प्रेरणा.
जसे शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तर ते शिक्षणाचे महत्त्व तुम्ही जाणा आणि प्रचंड शिक्षण घ्या आणि आपल्या आईबाबाला, समाजाला, गावाला मोठे करा आणि त्यांचे ऋण विसरू नका, त्यांच्या सेवेत राहा. आणि मी सुद्धा माझ्याकडून खूप प्रयत्न करेल की माझ्याकडून जेवढी सेवा माझ्या गावकऱ्यांना या माझ्या समाजाला देता येईल तेवढं देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि मी पुन्हा एकदा सर्वांचे खूप आभारी आहे की सर, माझा उद्देश असा राहील की माझ्याकडे जे पण गोरगरीब येतात त्यांना मी माझ्याकडून जेवढं मोफत सेवा देता येईल तेवढी सेवा देण्याचा प्रयत्न करेल. तसेच माझ्याकडून जेवढं पण मार्गदर्शन माझ्यासारख्या विद्यार्थ्यांना करता येईल तेवढं मी करेल आणि त्यांना मी खूप सेवा देण्याचा प्रयत्न करेल.
आज शेतकऱ्याची मुलगी झाली डॉक्टर. आपल्या शेलगाव नगरीमधील शरदभाऊ काकड यांची मुलगी डॉक्टर झालेली आहे आणि डॉक्टर झाली तरी ग्रामीण भागातील सर्व विद्यार्थ्यांना माझं जाहीर नम्र निवेदन आहे, विनंती आहे की आपण मनामध्ये न्यूनगंड निर्माण करू नका. जे काकडसाहेबांच्या मुलीने जे आशेचं किरण आपल्या शेतकरी असून जो संघर्ष करून जो आपला मिळवला, कारण की जो ऊंचे लोगों की जो आवाज़ रखते हैं, जो विद्यार्थी शिखरों के जे समंदर को जो ऐसा पार करने की बात करते हैं, वो यशस्वी मिल सकते हैं. म्हणून ज्या विद्यार्थी शिखरासारख्या समुद्रासारख्या गोष्टी करतात तेच ध्येय प्राप्त होतात, असं आपल्या काकडसाहेबांच्या मुलीने केलं. म्हणून सर्व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना जाहीर विनंती आहे की आपण MPSC UPSC class करा आणि डॉक्टर, इंजिनियर, वकील बना आणि ज्या काकडसाहेबांच्या मुलीने यश मिळवलं तसं यश मिळवा, हीच अपेक्षा करतो आणि ग्रामीण विद्यार्थ्याला जाहीर संदेश देतो. जय भीम.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.